तुमचं पंढरपूर आणि तुमची वारी, जन्माची पायपीट पायपीट पायपीट. आवरा लवकर तुमचं.
काकू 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 काकू,
हं? काय र, नड्यात कोंबडं बसलंय काकू काकू करायला?
तसं नाही काकू, त्यालाच बुदला आणलं तुझं.
अरे मग तिथं ठेव की.
तसं नाही काकू, पण तू पांडुरंगाला इठ्ठलाला असा बोल लावी ती आणि न चुकता हमेशा दरवारीला का म्हणून येतेस का?
अरे माझ्या पांडुरंगासाठी,
तुझा पांडुरंग म्हणजे
म्हणजे तुझ्या काकासाठी. माझी वारी तेच, माझं पंढरपूर आणि माझं पांडुरंग बी तेच.
इठोबा माऊली.
<laughs>
आ या बाया, मुडदा बशूला मेल्या तुझा जा गमत्या कुठला.
अग रुखमाई तेल सांडल बुदल्यातलं.
हम्म.
असं होय हं? चला ज्ञाना, ए ज्ञाना.
आजोबा, मी सुद्धा येणार तुमच्या बरोबर वारीला.
हं? अरे तुझी आता परीक्षा जवळ आली ना, पुढच्या खेपेला तुला नक्की नाही ना वारीला, काळजी करू नकोस.
हं. अं, ते काही नाही, मी आताच येणार तुमच्या बरोबर.
अरे हो पण
ज्ञाना, काय रे अजून इथंच
आजोबा.
हं.
खेळायला गेला नाहीस? हं? चल निघ, दप्तर घ्या आणि पहिल्यांदा शाळेमध्ये जा.
हं.
अरे कशाला ओरडतोयस त्याच्यावर? येते वारीला तर येऊ दे की आमच्या बरोबर. हं?
हे बघ आई, तुम्ही दोघं बी इतकी वर्ष वारीला जाताय, मी तुम्हाला कधीतरी अडवलंय का?
नाही र.
आयुष्यभर जाणार वारीला, पण माझ्या मुलाला मी वारकरी बनवू देणार नाही. आयुष्यभर माझ्यासारखा शेतामध्ये राबू देणार नाही त्याला.
अगो बया, आणि मग काय करणार र?
डॉक्टर करणार आहे मी त्याला, इंजिनियर करणार आहे.